हाय गाईज, तर 14 फेब्रुवारीला आम्ही गेलो होतो अक्सा बीचला. 14 फेब्रुवारी म्हटलं तर कुठेतरी फिरायला जाणं हे मस्टच आहे, कारण की लग्नाआधी तर आम्ही कधी कुठे गेलो नव्हतो, तर लग्नानंतर तरी असं मला वाटलं की जाऊया म्हणून. तर जवळच आमचं हे असं अक्सा बीच आहे, तर आम्ही इथे गेलो होतो आणि खरंच मला बीचेसवर जाणं खूप आवडतं. त्यामुळे मी अक्षयला बोलले की आपण बीचवरच जाऊया आणि जवळ असल्यामुळे आम्ही अक्सा बीचला गेलो. आणि हा नेहमी फोनवरती बिझीच असतो, कधी पण ह्याला नुसते फोनच येत असतात आणि खाण्यामध्ये बिझी. बघू शकता याचा मित्राचा फोन आला. आणि बीचवर जाणं आणि जर कैरी नाही खाल्ली हे तर शक्यच नाही आहे. आणि चिंच, तुम्ही पण खाता का बीचवर गेल्यावरती कैरी आणि चिंच?
हॅलो गाईज, खूप छान इथे असं हे आहे सनसेट बघू शकता.
काय काही पण आपलं छान इकडे हे आहे. अरे काय हे आहे, शी.
बघा, माझ्या बोलण्यामध्ये नेहमीच हा चुका काढतो, म्हणून मुद्दामूनच अशी काहीतरी बोलते की तो मला बोलावं आणि ते खरंच त्याचं बोलणं मला खूप आवडतं. त्यानंतर मी थोडे स्लो मोशन केले, व्हिडिओ काढले आणि ॲक्च्युली अक्षय माझे व्हिडिओ आणि फोटो काढण्यासाठीच येतो. तो मला बोलला की तुम्हाला व्हिडिओ आणि फोटो काढण्यासाठीच बोलवते. त्याला इंटरेस्ट नाही जास्त फोटो व्हिडिओ काढण्यात, पण मला खूप आवडतात फोटो वगैरे आणि बीचच्या ठिकाणी तर मला खूपच आवडतात. मग तुम्ही कुठे गेला होतात व्हॅलेंटाईन डेला? तसं पाहिलं तर माझ्यासाठी रोजच व्हॅलेंटाईन डे आहे. असं नसतं की कपल्स लोकांना व्हॅलेंटाईन दिवशी जायला पाहिजे, पण माझी पण सुट्टी होती तर म्हटलं कुठेतरी जावं आणि जवळ असल्यामुळे आम्ही तिकडे गेलो. आणि खरंच मला वाटलं की आम्ही बरं झालो गेलो, कारण की माझे एवढे छान व्हिडिओ आणि फोटो निघाले. मला समुद्रकिनारी जायला खरंच खूप आवडतं. जरी मला सुट्टी असेल आणि अक्षयलासुद्धा सुट्टी असेल ना, तर आम्ही बीचच्याच ठिकाणी जातो, कारण की ना आपला सगळं जो स्ट्रेस असतो तो निघून जातो, रिलॅक्स वाटतं, खरंच खूप छान वाटतं. आणि ते वातावरण बघून पण आपले सगळे जे टेन्शन असतं ते दूर होतं. तर तुम्ही बघू शकता किती छान असं निसर्ग आहे. सगळेजण फोटो काढण्यामध्ये बिझी आजूबाजूला आणि अक्षय खाण्यात बिझी होता आणि मी व्हिडिओ काढण्यात बिझी होते.
हा बघा जाड्या काळ्या बघा.
तुम्ही बघू शकता जास्त गर्दी नव्हती बीचला.
हे बघा, याचं अजून खाऊन संपलेलं नाही. खूप छान असा हा अक्सा बीच आहे. खूप फोटोशूट केले मी, खूप व्हिडिओ काढले. बोल रे.
ठेव.
याला आवडत नाही मी बोलते ते.
हे काय बोलणं आहे काय?
मग असंच आहे माझं बोलणं. जाड्या नुसतं खातच चाललंय तो, आल्यापासून खातोय आणि माझे फोटो काढतोय बस, अजून काही नाही करत आहे. किती छान आहे बघा ना आकाश.
त्यानंतर मी नारळ पाणी प्यायले आणि अक्षय कॉर्न खात होता. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.